मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो, जोपर्यंत आम्ही त्या बाबतीमध्ये महायुती सरकारमध्ये काम करतोय तोपर्यंत माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही बंद होऊ देणार नाही. हा शब्द मी आज आपल्या मार्फत देखील महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या लाडक्या बहिणींना देऊ इच्छितो. महिना संपला की ताबडतोब आदिती मला संपर्क साधते, दादा त्या महिन्याचे पैसे द्या, आणि त्या पद्धतीनं आपण त्या त्या महिन्याचे पैसे देण्याचं काम हे करत असतो. ही पण गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवा. आपल्या प्रत्येकाच्या गावात, आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्याच्या घरामध्ये हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याचं आणि पक्षाचा पुरोगामी विचार हा पोहोचवण्याचं काम हे त्या बाबतीमध्ये झालं पाहिजे, हे मात्र आपल्याला विसरता येणार नाही. एकता, समता, बंधुतेचा विचार इथल्या मातीत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खोलवर रुजलाय. इथं जातीय द्वेष, धार्मिक हिंसेला स्थान नाही. तशा पद्धतीचं राजकारण काही दिवस कदाचित चालेल, परंतु दीर्घकाळ लोकांच्या मनामध्ये राहायचं असेल तर सर्वांना बरोबर घेऊनच आपल्याला पुढे जावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये समाजातला शेतकरी असेल, कष्टकरी असेल, विद्यार्थी, विद्यार्थिनी, व्यापारी, उद्योजक, तरुणांचे, माता भगिनींचे प्रश्न हे आपल्याला सोडवायचे आहेत. ते सोडवण्याचं काम आम्ही हातामध्ये घेतलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.